ठिकाणी लढणार आहोत. अशा वेळेला त्या संदर्भात सुद्धा चर्चा त्या ठिकाणी होणार आहे.
जागा वाटप तर झालेलं नाही अजून, पण मुख्यमंत्र्यांनी चौदा जिल्ह्यांचं म्हणजे चौदा मतदारसंघांचा दौरा आखलेला आहे. म्हणजे त्यांनी ठरवून टाकले की हे चौदा जागा माझे.
असं नाही, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे राज्याचे नेते आहेत, हे राज्यभरामध्ये फिरणार आहेत. सर्वांचं उद्दिष्ट शिंदेसाहेब, देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा, सर्वांचं उद्दिष्ट ठाम आहे की आम्हाला पंचेचाळीस प्लस जिंकायचे आहे. म्हणजे कोणी कुठल्या मतदारसंघामध्ये गेलं तर त्या ठिकाणी त्यांच्या पक्षाच्या उमेदवारासाठी गेलेत असं न मानता महायुतीच्या उमेदवारांच्यासाठी गेलेत असं समजून आपण त्याबाबतचं वृत्तांकन करावं अशी आपल्याला विनंती आहे.
पण आता उद्या जी सभा होती मावळामध्ये,
नाही, जागा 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 वाटप जागा
मावळ आहे, शिरूर आहे, म्हणजे
उद्या मावळमध्ये जी सभा होती तिथं तर श्रीरंग बारणे यांच्याच साठी ते येतात अशा प्रकारचे फ्लेक्स तिथे लागलेत.
शिरूरला पण येतात तिकडे नारायणगावला.
तर दुसरीकडे तुमचे जे आमदार आहेत अण्णा बनसोडे किंवा सुनील शेळके असतील, यांचं असं म्हणणं आहे की राष्ट्रवादीचाच उमेदवार तिथं असणार आहे, पार्थ पवार सुद्धा लढू शकतात.
शिरूर शिरूरचा तर क्लिअर कट तुमचा दावा.
आमच्या प्रमुख सहकाऱ्यांनी आपापली मागणी त्यांच्या स्तरावरती करणं त्याच्यामध्ये अयोग्य असं वाटण्याचं काही कारण नाही. भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, प्रत्येकाला आपापल्या मतदारसंघामध्ये आमदार असतील, प्रमुख नेते असतील, त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळावी असं वाटत असते. परंतु एक बाब आम्ही स्पष्टपणे ठरवलेली आहे की आम्ही राज्यपातळीवरती प्रमुख बसू आणि दिल्लीमध्ये जाऊन या संदर्भातला अंतिम निर्णय त्या ठिकाणी होईल.
हे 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 झालं बैठकांचं साहेब, हे झालं बैठक.
जितेंद्र आव्हाडांच्या शब्दावरती पवार साहेब एकही शब्द बोलले नाही, एवढं वक्तव्य केलं, एकही शब्दांनी बोलले नाही पवार साहेब काल भाषण.
मग चाललं का? जितेंद्र आव्हाड एकटे पडले तर रोहित पवार त्यांच्यावर टीका करतात.
ही आता सुरुवात आहे.
मग चाललंय काय?
बर, हे
म्हणजे प्रदेशाचे भांडणं आहेत, म्हणजे रोहित पवार म्हणतात मला व्हायचं असे असं चर्चा आहे, जयंत पाटील म्हणतात मी आहे.
जयंत पाटलांनी पण
म्हणजे चाललंय काय तुमच्या पक्षात?
मला त्या संदर्भात मला आमच्या
पक्षात म्हणजे तुमच्या पक्षात त्या पक्षात असं मला म्हणायचं,
सर दुसरीकडे किरण
आमच्या पक्षात एकदम ऑलवेल आहे.
त्या पक्षात
अजितदादांच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली, सुनील तटकरेच्या नेतृत्वाखाली, प्रफुल्लभाईंच्या, छगन भुजबळांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिशय दमदार कामगिरी राज्यभरामध्ये करत आहे.
हे झालं बैठका आणि तुम्ही जे मेळाव्यांच्या संदर्भात बोलतायत, जागा वाटपाचं नेमकं काय गणित असणार आहे, काय ठरले काही?
मी सांगितलंच की आम्ही चौदा तारखेचे जिल्हा राज्यभरातले मेळावे झाल्यावर राज्यामध्ये आम्ही एकत्रितपणे बसू, एक फॉर्म्युला त्या ठिकाणी तयार करू आणि त्याच्या अंतिमच आम्ही केंद्रीय नेतृत्वाजवळ त्या ठिकाणी बसू.
सर माऊली
पवार गटात म्हणजे जे काय चाललंय हनुमान, तुम्ही कसं वर्णन कराल या सगळं तुमच्या? कारण तुम्ही तुमच्या
नाही, त्या ठिकाणी काय चाललंय याच्याबद्दलचं मी मत व्यक्त करणं चुकीचं त्या ठिकाणी ठरू शकते. मला त्या बाबतीमध्ये अधिक अधिकाच काही मतप्रदर्शन करायचं नाही आहे. आम्ही आमचा निर्णय एका विचाराने घेतला आहे, दीर्घकाळ आलेल्या वेगवेगळ्या अनुभवाच्या माध्यमातून त्या निर्णय घेतला आहे आणि दादांचं सर्वस्पर्शी नेतृत्व महाराष्ट्राला गतिमान करू शकत आहे या विश्वासाने घेतला आहे. आणि मला स्वतःला असं वाटतंय की महाराष्ट्रातल्या जनतेचं मोठ्या प्रमाणावरती समर्थन हे आमच्या घेतलेल्या भूमिकेला त्या ठिकाणी आहे.
साहेब, जर सर
सर उदय सामंत यांचे बंधू आहेत किरण सामंत, यांचे काल मुंबईमध्ये फ्लेक्स लागलेले होते खासदार म्हणून आणि ते तुमच्या पक्षाकडून लावण्यात आलेले होते. खरंच किरण सामंत तुमच्या संपर्कात आहेत का किंवा त्यांना उमेदवारी दिली जाईल का?
एक असं आहे की कोणी मैत्रीच्या खातर आपल्या मित्राच्यासाठी तशा वेळेचं फ्लेक्स त्या ठिकाणी लावू शकतं. मी मगातपासून वारंवार सांगितलेलं आहे की आम्ही जागा वाटपाच्या संदर्भामध्ये बसू आणि ते बसत असताना एक उद्दिष्ट आमच्या सर्वांच्या समोर निर्णायक पद्धतीचं आहे की फॉर्टी फाईव्ह प्लस.
सर आज ना- sir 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 sir
कोल्हे साहेब भेटले म्हणून निघून गेले.
finish कर, फिनिश कर.
मी मी म्हणून
थांबे थांब.